मौजा सारडीच्या शेतपांदण रस्त्याच्या कामात गोलमाल. गौण खनिजाची पाचशे ब्रासची परवानगी घेऊन हजारो ब्रासचे केले उत्खनन. वर्क ऑर्डर शुल्क कंस्ट्रक्शन रामटेकच्या नावे, तर बापू बांद्रे असे काम केलेल्या ठेकेदाराचे नाव. या बाबीवर तहसीलदाराकडून उडवाउडवीचे उत्तरे. ग्रामपंचायत मोदी दळवी, तालुका नरखेड अंतर्गत येणाऱ्या रमेश बालपांडे यांच्या शेतापासून तर गौरव वैद्य यांच्या शेतापर्यंत मातोश्री ग्राम समृद्धी योजना अंतर्गत शेतपांदण रस्त्याला अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीसला मंजुरी मिळाली होती. नऊ लाख पंच्याऐंशी हजार पाचशे पन्नास रुपयाचा हा पांदण रस्ता सुकल्प कंस्ट्रक्शन रामटेकच्या नावे वर्क ऑर्डर आहेत, परंतु बापू बांद्रे नरखेड यांच्या कंपनीकडून शेतपांदण केल्याची सूत्रांची माहिती आहे. या शेतपांदण रस्त्याकरिता शासनाच्या नियमानुसार पाचशे ब्रास मुरुम उत्खननाची परवानगी तहसीलदार यांनी दिली होती. ही परवानगी तीन सात तीन दोन हजार पंचवीस ते तेरा तीन दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी दिली होती. या उत्खननासाठी सारडी पिठोरी नाल्यातून गौण खनिज उत्खननासाठी परवानगी तहसीलदार यांनी दिली होती, परंतु ठेकेदार बापू बांद्रे यांनी पाचशे ब्रास मुरुम उत्खननाची परवानगी घेऊन हजारो ब्रास दगड व मुरुमाचे उत्खनन केले आहे. तहसीलदार यांनी दिलेल्या परवानगीपेक्षा अधिक उत्खनन बापू बांद्रे या ठेकेदाराने केल्यामुळे अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम अठ्ठेचाळीस प्रमाणे ठेकेदार यांच्यावर दंडात्मक कारवाई होणे आवश्यक आहे. गौण खनिज उत्खनन सारडी पिठोरीच्या नाल्यातून करण्याची परवानगी होती, परंतु ठेकेदार याने दुसऱ्या नाल्यातून सुद्धा गौण खनिजाचे उत्खनन केले आहे. म्हणजे परवानगीचे उल्लंघन ठेकेदार यांनी केले असून त्याच्यावर कारवाई होणे दंडात्मक आवश्यक आहे. उत्खनन करताना दिलेल्या मर्यादेपेक्षा खोल खड्डे केल्याने कारवाई होणे आवश्यक आहे. अशा नियमबाह्य काम करणारे अधिकारी व न नगरगट्टा ठेकेदार यांच्यावर कारवाई केव्हा होणार असा संतप्त सवाल आता निर्माण होऊ लागला आहे.
आपण आलो आहोत नरखेड तालुक्यातील सारडी पिठोरी या मार्गावर. या मार्गावर एक पांदन रस्ता बनवण्यात येत आहे आणि ज्या ठेकेदारांनी हा रस्ता घेतलेला आहे त्या ठेकेदारांनी अवैधरित्या सारडी पिठोरी या नाल्यातून अवैधरित्या उत्खनन करून लाखो रुपयाची गौण खनिज चोरी केली आहे. आपण प्रत्यक्षात पाहून मी माझ्या कॅमेरामॅनला सांगतो की हे जे दृश्य उत्खनन केलं आहे याचा फुटेज घ्यावं. प्रत्यक्षात हा जुना तलाव असल्याचं बोललं जात आहे आणि ज्या ठेकेदारांनी जे काम केलेलं आहे ते अवैधरित्या उत्खनन केलेलं लाखो रुपयाची गौण चोरी केल्याचं समोर येत आहे.